विल्होळी जैन मंदिर नाशिक मुंबई हायवेच्या बाजूला टेकडीजवळ एका इसमाचा मृतदेह मिळून आला होता. सदर इसमाबाबत माहिती घेतली असता मयत इसम याचे नाव सूरज उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे, राहणार कामगारनगर, सातपूर, नाशिक असं असल्याचं समजतंय. तसेच सदर इसमास कोणीतरी अज्ञात इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार मारल्यानं नाशिक तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्या अनुषंगानं वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी आणि अंमलदार अशांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शशिकांत गांगुडे यांनी आणि त्याच्या साथीदारांनी केला असून तो सध्या काचुर्ली, तळेगाव, त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये असल्याची माहिती मिळाली आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसर यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, सुकाम पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगानं नमूद पथकानं कारचुर्ली, तळेगाव, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये शोध घेतला असता बुद्धविहार, काचुर्ली, तळेगाव येथे आरोपी मिळून आल्यामुळे त्याला शिताफीनं पकडून ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव शशिकांत उर्फ नाना रामदास गांगुडे, वयवर्ष 27, राहणार जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला, संघर्षनगर, विल्होळी असं सांगितलं. त्याला उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांना सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारांसह केल्याची कबुली दिली आहे. या आरोपीला पुढील कारवाईसाठी नाशिक तालुका पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर फळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, महेश साळुंके, नितीन जगताप, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, धनंजय शिंदे, जगेश्वर बोरसे, सुकाम पवार यांनी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.